Hi guys, कसे आहेत तुम्ही? हे बघा,
मजा ना मध्ये तर झालं पाहिजे. कुठं होतो चॅनलमध्ये तुमचा
पुन्हा एकदा स्वागत आहे, सर स्वागत आहे.
jay bhim, जय संविधान.
तर आपला डेली रुटीन vlog परत सुरू झालेला आहे. गाईस, हे बघा सकाळची रेलचेल चालू झालेली आहे. हे बघा तुमचं कुसुमताई, हाय कर बाई.
हाय.
तर इथे चपात्या बनवत आहे तुमच्या कुसुमताई, नाराज आहे काय आलं? बघा तुमच्या कुसुमताई बघा. आणि इथे चपात्या बनवायचं काम सुरू झालेलं आहे. आणि आता आपण नाश्ता करू आणि तुम्हाला आज दिवसभरात काय काय होतं ते तुम्हाला दाखवू. काय का बाई, आज स्पेशल रेसिपी पण एक दाखवायची आहे तुम्हाला. तर चला तर मग भेटूया ना.
पप्पा
हे बघा गाईस, अशा प्रकारे बघा भात फोडणीचा केलेला आहे. हे बघा कालचं मटण मस्तपैकी. आणि हे बघा इथं बघू शकता गाईस तुम्ही मस्तपैकी बघा चपात्या बनवलेल्या आहेत तुमच्या कुसुमताईनी.
बघा, गोल गोल चोरमट.
हे बघा, आणि तो बघा कालचा पेटीस पण आहे मस्तपैकी नाश्ता आहे. बघा इथं चहा आहे. हे बघा इथं मटण वाढण्याचं काम चालू आहे.
हा हा,
बाजूला हात काढ बघा.
काय मोठं नाही.
चला चला तर गाईस मग नाश्ता करूया. काय ग
हा, या गाईस तुम्ही पण नाश्ता करायला.
बोल रे गाईस लोकांना
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
या गाईस तुम्ही पण मटण खायला.
गुड मॉर्निंग, jay bhim.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. जय भीम.
jay bhim केलं मी.
अशा प्रकारे आमचा आता नाश्ता चालू आहे. आणि वाजलेले घड्याळामध्ये तुम्ही बघू शकता सकाळचे 10:45.
हा, भेटूया आपण लगेच.
आणि चला तर मग भेटूया मग लवकर.
तर गाईस आम्ही चाललोय बाहेर. तर आमची चला पप्पाला दाखवते. निरावा दरवर बसले होते.
बस रे. गाईस थोडंसं सामान वगैरे खरेदी करायला चाललोय आम्ही. भेटूया लगेच थोड्या वेळात आपण. बरेचसे गाईस कामं पेंडिंग होते ते पण झाले आपले बाहेर येऊन.
बघा हे ॲग्रीमेंटची झेरॉक्स याच्या शाळेत द्यायची होती, त्याची प्रिंट काढून घेतलेली आहे. आणि ते आपण आता देऊ शाळेमध्ये उद्या. ते त्याचं हे काढायचं आहे दाखला शाळेचा सोडल्याचा.
चला ना
मग त्यासाठी ते
आणि हा बघा आपण जो सामान घेणार होतो तो पण घेऊन झालेला आहे.
चल चल बाय पकड
चला आता इथं आहे गोल्यावाला, पण नवरा काही गोला खाऊ देणार नाही मला,
नाही बा बोला बिला नाही. चल
गजब बेइज्जती है।
कारण सोनू खाणार म्हणून त्याच्यामुळे.
चला तर असं तो
आणि ऊन बघा किती तापतंय गाईच.
हो घे
चला भेटूया आपण घरी.
पप्पा काय
गाईज जस्ट पोचलोय घरी, पाणी पिऊन झालं, सामान ठेवून झाला, बघा समोरच दिसत असेल. आणि आता खेळतोय आम्ही जस्ट आल्यानंतर कॅरम.
काय काय
हे बघा
या गाईच कॅरम खायला तुम्ही बी.
ए मुन्नाभाई,
आणि आता आम्ही चाललोय मी एक गेम खेळून कामावर.
मुन्नाभाई, मुन्नाभाईचं गाईज लक्ष नाही आहे, तो व्यस्त झाला आहे गोट्या लावण्यामध्ये.
चल स्टार्ट.
तर आपण बघू शकता बॅक साईडनी. बघा गाईज, मुन्नाभाई पण इथं खेळतोय
ए मुन्ना बोला तो सोनू
तो ठेवून दे.
आणि मी खेळणार आहे इथून माझा डाव.
सोनू.
हे बघा गाईज, घातलेली मी गोटी.
याला हात नाही लावायचा असा. आता बरोबर येतं ना खेळता?
ओ my God गाईज, बघा जाता जाता वाचली.
गेली नाही ती.
आता सम्यकची वारी. ओ my God, राकेशजी सोनूने घातली कवडी आता आणि फाऊल पण झालाय सोनूचा गाईज.
पण हे बघ पाऊल इथे गेलं.
शी.
ओ my God, राकेशजीने पण घातली एक काळी काळी गोटी,
असे पण पप्पा काय ते
परत दुसरी काळी काळी गोटी
काय म्हणतो बघ, असे पण पप्पा काळे ते.
आणि <laughs>
जाता जाता वाचली.
आचे पण बाबा काळे. काय बोलला रे? बघा गाईज, बापाची कोणी मस्करी करतो का? ओ my God राकेशजी, अरे
काय?
तुझी बारी तुझी मम्मी नंतर.
तूही ना मुन्ना भाई.
अरे मी खेळलो ना पहिले, तुला
मग पप्पा खेळले, पप्पा खेळले.
हा तर मम्मी नंतर तुझी बारी आहे. मम्मी नंतर तुझी बारी.
जाता जाता वाचली रे.
माय गॉड राकेशजी, याला काय म्हणतात हो,
दे टायगर
काय गं?
टायगरला उलट करून टाकलंय सम्यकनी. आता मी घालणार काळी काळी गोटी. गेली नाही गाईज. गाईज गाईज गाईज, काळ्या कलरची गोटी आता सोनूनी टाकली आहे गाईज.
चल दे.
सोनूकडे पण आता एक गोटी आहे.
सोमटी
सोंगटी म्हणता का त्याला? आम्ही गोटीच म्हणणार हो राकेशजी. सोंगटी.
सोमती नाही, गोटी गोठा सोमती सोमती.
मी कसला सोंगणी घेणार, तुम्ही सोंगटी म्हणणारच नाही. सोंग घेणार आहे, सोंगटी म्हणणार का गाईज?
हे घाल ना, हे घाल ना, याच्यात घालते मोबाईल मध्ये बरं.
बरोबर आहे मोबाईल मध्ये.
हा
ओ my God राकेशजी,
खेळ जा आण जा.
फोन वाजला, फोन वाजला, फोन वाजला. काय हा पप्पा?
आण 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 ते कंपनीच्या फ्लोरवर.
मुन्ना भाई जा जल्दी, जा जल्दी मुन्ना भाई, मुन्ना भाई जा जल्दी.
अरे आण ना, आण लवकर. तो फ्लोरवर कंप्लेंट आहे. थांब, मला माहिती होतं.
आता आलेला आहे राकेशजीला कॉल.
हॅलो हॅलो
एके एके
मैडम, मेरा नाम राकेश है और कि मैडम वो मेरा एक 238 का पार्सल है. नहीं मैडम, मैंने अमेजन में कंप्लेंट करूंगा कि आपकी तरफ से बहुत
अरे पण माझी गोटी होती ना, मी मारणार.
मी माहिती आहे तुला, सगळ्यांचा किंग असतो, त्याचा राजा असतो सगळ्यांचं.
खराब है.
हा मग मी मार.
तो मेरे पास पड़ा है मैडम घर में.
हा पण मग
आप रिफंड का मैसेज डालिए ना, रिटर्न का मैडम
अरे मारू दे ना, हात काढ ना तू.
मग तुला मारलं ना, ट्राय केलं म्हणजे मारलं, मारलं तर मारलं, येतं तर मला जाम घेतील.
आपको सही प्रोडक्ट दिया जाएगा बंदे को. आप क्यों परेशान हो रहे हो यार? एक तो प्रोडक्ट कमी दिया है, प्रोडक्ट बंद दिया गया है. अरे थांब ना रे.
सोनू गाणं चेंज करू? अरे काय करतो, बरोबर नाही गाणं. चेंज करू?
कर.
थांबा.
व्हिडिओ काढू नको हा, पहिले सांगतो.
काय करशील, काय करशील, काय करशील, काय करशील,
काय करशील म्हणजे? काय करशील म्हणजे?
काय करशील? जा तिकडे.
<laughs> No, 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 no.
नाचणं बघ, तो बी नाचतोय. आय. ए. ए.
No, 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 no.
Mummy, बस बाबा, थोडं पुढे घे.
फेक.
गाईस, हे बघा, असं एरोप्लेन बनवतं असं.
हे बघा गाईज, वातावरण क्लायमेट बघा कसं झालंय.
आणि गाईस, मी एरोप्लेन बनवतोय मी हे असं मास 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 आणि मग आता असं. मम्मी, फेकू.
हवा आली का उडव.
1 2 3.
उडव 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 उडव. <laughs>
काय यार गाईस.
हे बघा गाईज, हे बघा, हे बघा, तुम्हाला दिसत असतील बघा केस कशी उडताय. <laughs> पावसाचे थेंब पण लागत आहे गाईज.
गाईस, पाऊस पडतो आमच्याकडे.
हे बघा बाई गाईज, पहिला पाऊस. ओ my God, हे बघा
आमच्या इकडे पाऊस नाही पडत बघा ना.
आणि बदलापूरमध्ये गार पडते, गार डायरेक्ट. हे बघा, इथं पण मोठे मोठे थेंब पडतायत बघा.
बर्फ पडतोय डायरेक्ट बर्फमध्ये.
बर्फ म्हणजे गार रे बाळा, गार गार गार.
हा मी बर्फ.
चल बाय बाय. चल ना आता मी हे बघा कपडे पडले गाईज. आमच्याकडे 2 दिवस म्हणजे 4-5 दिवसापासून पाणी नव्हतं, तर आज कन्फर्म आम्हाला पाणी भेटलेलं आहे. तर चला मी आता हे कपडे आज बघा धोबी घाट झालेला आहे माझ्या घरात. तर अशा प्रकारे मी पावसाची मजा पण घेणार आणि हे कपडे पण धुणार. चला गाईज, भेटूया नंतर आपण. भरपूरच जोराचा असा पाऊस सुटलेला आहे आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का नक्की कमेंट करून सांगा. हा बघा सोनू कसा पावसाची मजा घेतोय बघा गाईज, हे बघा. <laughs> आणि पाऊस भरपूरच झालेला आहे जोराचा, बघू शकता गाईज.
अरे वा रे वा वा.
ओ my God, हे बघा.
पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला मोठा.
ओ हे बघा, आणि सोनू इथं सॉन्ग पण म्हणतोय.
पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला मोठा. तुमच्याकडे पण पाऊस आला का नक्की कमेंट करून सांगा. बघा.
चला तर भेटूया नंतर,
नंतर भेटूया आई.
तोपर्यंत मी मजा घेतो पावसाची.
मस्त मस्त दिसतो बघा, मी दिसले बघा पूर्ण बघा.
आणि गाईज पावसाळ्यामध्ये ना इथं पूर्ण पाणी साचतं गाईज, एवढं पाणी साचतं ना इथं गाईज. मागच्या वर्षीचा व्हिडिओ बघितला असेल गाईज तुम्ही. चला तर बाबा भरपूर जोराचा असा पाऊस सुटलेला आहे गाईज. माझा आवाज पण नाही येत असणार पावसाच्या आवाजाने. बघा गाईज, सोनू झालाय रेडी डान्स क्लासला जायला. आणि सोनूची शूज बघा, आवडले तर नक्की सांगा गाईज कमेंटमध्ये. चाल रे थोडं नाच. बघू शकता गाईज, फर्स्ट दिवस आहे आज सोनूचा क्लासचा.
नको मला बंगला नको.
काय रे, पहिला दिवस आहे नाच क्लासचा तुझा. आणि आज आमची लाईट गेलेली आहे, बघू शकता पंखा बंद आहे. पण वादळवारे तुम्हाला माहिती आहे, पाऊस भरपूर झाला आमच्याकडे.
हे बघ
तर गाईज हे पण आले, आता चाय नाश्ता झालाय आमचा.
पुष्पराज,
होय काय व गाईजला आहे तर करा शी, काय बोलायचंय
पुष्पराज
काही नाही, हवा चेंजमध्ये
पुष्प
तुमचा एक फ्रेंड्स, कामावरचा एक
सुटली.
पुष्प
फ्रेंड्स.
अहो गाईस, मी बदलापूरला होतो, ऑर्डर मारत होतो आणि एवढा तुफान आला, तुफान. 20 ते 25 मिनिटं सगळे पत्रे उडाले, झाडं पडली, सगळं पडले बदलापूरला. आणि माझी गाडी 2 वेळा स्लिप होता होता वाचली गाईस.
बर्फची बर्फ.
आणि मी काय केलं, एका बाजूला लावले आणि पाऊस पडला बर्फाचा, गारा गारा पडले गारा.
गार गार.
आणि शेवटी माझ्या इंजिनच्या इथं पाणी यायला लागलं, भरायला लागलं. मग मी काय केलं, माझी जी झोमॅटोची बॅग आहे ती अंडर वॉटरप्रूफ आहे. मग मी काय केलं, डायरेक्ट वॉटरप्रूफ बॅग असल्यामुळे सगळं पाकिट, घड्याळ, माझा मोबाईल सगळं त्याच्यात दिलं टाकून.
आणि डायरेक्ट भिजत भिजत म्हटलं आता घर गाठायचं. तुफान पाऊस होता, तुफान पावसात डायरेक्ट घर गाठलं.
आणि तू पण पावसामध्ये ना या अशा 200च्या 100च्या नोटा अशा भिजलेल्या आहे गाईज. बघा 200ची नोट त्या
हे बघा
नाही ते खिशात होतं बाहेर, ते माझ्या लक्षात नाही.
पण सुकवल्या. आणि अजून बाकी काय अजून मग?
आणि मग नंतर मग कसा बसा घरी आलो, पूर्ण भिजलेलो होतो. मग जेवलो बिवलो. आता कुठं पाऊस थांबलाय, आता संध्याकाळी जॅकेट घालून जाऊया. जर पाऊस इमर्जन्सी पडला, काम तर करण्याच आहे काही, कामाशिवाय काही हे नाहीये.
हा बरोबर आहे.
आता अर्धवट काम सोडून आलोय, नाही तर माझं काम पूर्ण झालं असतं.
तर
पण जाऊ दे, आता मी घरी आलो असतो, पण एवढं इमर्जन्सी काम होतं बापरे, म्हणजे एवढा पाऊस होता
हा हा
मम्मी मला बोलवते.
आणि जीवाच्या वरती काही नाही काही, जीव महत्वाचा आहे.
बोल.
त्यामुळं सगळ्यात पहिलं धावत धावत आलो.
हा आता सोनू, हा बोल सोनू.
गाईस,
हा
आता मी चाललोय डान्स क्लासला.
आज कोण पहिला दिवस आहे का तुझा?
थोडा हा
फर्स्ट दिवस आहे म्हणजे तुझा आज.
हा सरदला
अरे हा, मग तिकडून आल्यावर सांगा गाईज लोकांना तू कसा डान्स केला, काय झालं, सर काय बोलले तुझ्यासोबत. हा तर आता भरपूर झालाय आपला व्हिडिओ, असा ब्लॉग भरपूर जास्त मोठा होऊन जाईल म्हणून आपली वेळ आली इथंच एंड करण्याची.
सरदला
राकेशजी बोला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. jay bhim, जय संविधान,
हा चल,
शुभ संध्याकाळ.
जय हिंद. शुभ
चावी आणली का मी?
Bye bye.
संध्याकाळ. Bye bye guys.
Bye करा.
Bye bye. चल
बाय गाईज.
असेच आम्हाला भरभरून प्रेम द्या, असेच आमचे व्हिडिओ बघा आणि
चल ना, पाऊस येतो, चल लवकर.
चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये.
बाय.